नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये चण्याला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला चना बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा. जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, कमीत कमी दर पाच हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा बुलढाणा. जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा. जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, जिल्हा अमरावती. जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये, कमीत कमी दर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नगर. जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे दहा रुपये, कमीत कमी दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, कमीत कमी दर आहे पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या चण्याला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.